काय
नाही, ते अपेक्षितच निर्णय होता, कारण त्या काही राज्यभरामध्ये ज्या ज्या नगरपालिका क्षेत्रामध्ये काही प्रभागांच्या बाबतीत, काही नगराध्यक्षांच्या बाबतीमध्ये नॉमिनेशनच्या संदर्भामध्ये बरेच जण निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे अपिलात गेलेले होते सत्र न्यायालयात आणि त्यामुळं इलेक्शनच्या बाबतीतलं जे टाईमटेबल असतं हे टाईमटेबल काही ठिकाणी जे आहे ते डिस्टर्ब झालेलं होतं आणि त्यामुळं त्या ठिकाणची निवडणूक निवडणूक आयोगाने पुढं ढकलली. आता काही जणांचं मतदान जे आहे ते 20 तारखेला होणार आहे, त्यामुळं जर मतमोजणी 3 तारखेला जर सगळी उर्वरित झाली असती तर त्यातून जे निकाल लागणार आहेत त्याचा प्रभाव मतदारांवर पडू शकतो आणि त्यामुळं फेर इलेक्शनच्या याच्यामध्ये ते बसत नाही. म्हणून माननीय उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाने त्यामध्ये मतमोजणीच्या संदर्भामध्ये 20 तारखेच्या नंतर म्हणजे 21 तारखेला ते घेतलेले आहे, ते योग्यच केलेलं आहे. त्याच्यामध्ये काही फारसा फरक पडणार नाही. मतपेट्या बंद होऊन त्या ठिकाणी स्टोअर रूमला ठेवल्या जातील, थोडा सुरक्षेचा ताण राहील, परंतु 21 तारखेला जो 3 तारखेला निकाल लागणार आहे तो 21 तारखेला लागणार आहे.
जिल्ह्यात 10 ठिकाणी मतदान होते आज, कसा प्रतिसाद आहे आपल्याला?
नाही, यामध्ये सगळीकडे चांगला प्रतिसाद आहे. आता काय झालं आहे की सत्ताधारी ह्याच्यामध्ये असलेले भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी अजितदादा आणि शिवसेना एकनाथ शिंदे या 3 पक्षामध्येच स्पर्धा आहे आणि तिघही काही ठिकाणी एकत्र तर काही ठिकाणी विरोधात लढत आहेत. त्यामुळं एकूण निवडून येणाऱ्या नगरसेवकांमध्ये 80% हे जे आहेत ते महायुतीचेच कॅन्डिडेट असणार आहेत. निवडणुकीच्या काळामध्ये एकमेकावर टीका टिप्पणी होत असते. शेवटी स्थानिक निवडणूक आहे आणि स्थानिक निवडणुकीमध्ये स्थानिक प्रश्नांवर चर्चा होते. पक्ष पार्टी हे थोडंसं त्यामध्ये फारसं गांभीर्यानं लोक घेत नाहीत, स्थानिक पातळीवरचे विषय गांभीर्यानं घेतात.
काही ठिकाणी मतदान मशीन बंद पडलेले आहेत, मोहोळमध्ये असेल, अक्कलकोटमध्ये असेल, अन्य ठिकाणी पण हा हे प्रकार तास तास दीड दीड तास मत, याचा काय परिणाम होतो?
नाही, त्याच्यामध्ये कसं आहे की आता हे काही आपल्याला नवीन नाही आहे. लोकसभेच्या वेळेलाही तसं घडतं, विधानसभेच्या वेळेला घडतं. 90% ठिकाणी सगळे व्यवस्थित चालले, 5-10% ठिकाणी शेवटी ती मशीन आहे, थोडंफार त्यामध्ये यंत्र आहे म्हटल्यानंतर थोडं बिघाड वगैरे होणं साहजिक आहे. पण आयोगाच्याकडे शिल्लक मशिनी असतात, ते ताबडतोब त्या ठिकाणी रिप्लेसमेंट करतात. त्या त्या ठिकाणी थोडाफार डिस्टर्बन्स होत असतो.
रोहित पवारांनी म्हणजे एक असा टेन्शन आहे आणि EVM बाबत त्यांनी संशय निर्माण केलेला आहे.
ते EVM बाबतचा संशय घेणं म्हणजे मग निवडणुकाच कशाला लढवता ना, मग तुम्ही निवडणुकच लढवू नका. EVMवर संशय आहे तुम्हाला, मतदार याद्यांवर संशय आहे आणि मग तरी पण मग तुम्ही ज्या ठिकाणी निवडून येता त्या ठिकाणी मात्र तुम्ही संशय घेत नाही. तुम्ही कसे निवडून आला मग EVMमध्ये घोटाळा आहे तर?
तुम्ही निवडून येता ना. आता आमच्या इकडे राजू खरे आले नाहीत का निवडून? त्यामुळं असं काही नसतं. हे नाचता येणार अंगण वाकडा असं म्हणल्यासारखं असतं कधी कधी. त्यामुळं ठीक आहे, लोकांच्या मनामध्ये एक नॅरेटिव्ह तयार करण्याच्या करता अशा गोष्टीचा उपयोग होतो. वस्तुस्थिती तशी नाही. आम्हाला समजा असं म्हणूया की भाजपला जर EVMच हॅक करायचं आहे, EVMच मॅनेज करायचं आहे, ते तरी कशाला प्रचार हे करत बसतील, एवढं पळापळ करतील. EVMवरच अवलंबून राहायचं, प्रचाराला जायचं नाही, असं होत नसतं.
Thank you.